Hello and welcome back to my channel. तर आज मी घेऊन आलेली आहे तुमच्या सगळ्यांसाठी घरच्या घरी अगदी चायनीज कॉर्नरवर भेटणाऱ्या चिकन चिलीसारखी रेसिपी कशी बनवायची ती. ही चिकन चिलीच्या रेसिपीमध्ये मी वापरणार आहे एक असा सिक्रेट इंग्रेडियंट ज्याने तुमची चिकन चिली जी आहे ती जास्त मेहनत न करता कमीत कमी स्टेप्समध्ये परफेक्टली रेस्टॉरंट स्टाईलसारखी बनते. चला तर मग बनवायला अगदी सोपी आणि चवीला अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी ही चिकन चिली कशी करायची ती पाहूयात. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर सर्वप्रथम मी इथे पाऊण किलो इतकं चिकन घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे तुम्ही पाहू शकतात, हे बोनलेस आहे, ब्रेस्टचा भाग आहे ज्याच्यामध्ये अजिबात हड्डी नाही आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे हड्डीवालं चिकन, तुम्ही पाहू शकतात लेग पीस आहे. या दोन्हीपैकी कुठलंही एक टाईपचं चिकन तुम्ही घेऊ शकतात. मी इथे दोन्ही टाईपचं घेत आहे. सर्वप्रथम या चिकनला स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेला आहे. आता हे मॅरिनेट प्रोसेस स्टार्ट करूया. त्यासाठी मी इथे दीड टेबलस्पून इतकं घरचं बनवलेलं आलं लसूण व मिरचीची पेस्ट टाकून घेत आहे. तुमच्याजवळ ही पेस्ट जर बनवलेली नसेल तर तुम्ही रेडीमेड बाजारात मिळणारी आलं लसूणची पेस्टसुद्धा वापरू शकतात. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊयात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेत आहे. तर या ठिकाणी मी यूज करणार आहे माझं सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजेच सिक्रेट मसाला जो आहे जॅप्सन कंपनीचा चिकन चिली मसाला. या मसाल्यामुळे बरेचसे स्टेप इझी होऊन जातात आणि हा अवेलेबल होता, त्यामुळे मी हाच यूज करत आहे. फर्स्ट टाईम यूज करत असाल तर पाठी सर्व कुकिंग टिप्स दिलेले आहेत. आता या चिकनमध्ये मी हा संपूर्ण जो मसाला आहे जॅप्सनचा अशा पॅकिंगमध्ये येतो, हा पूर्ण एक पॅकेट मी यामध्ये घालून घेत आहे. या जॅप्सन चिकन चिलीच्या मसाल्यामुळे तुम्हाला इतर इंग्रेडियंट्स ॲड करावे लागत नाही. यामध्ये आता मी एक अंड जे आहे ते कच्चं फोडून घेत आहे. तर या ठिकाणी अंड फोडून झालेलं आहे. आता हाताच्या मदतीने आपल्याला अंड आणि हे सर्व जे मसाले आहेत ते चिकनला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून चिकनचे सर्व पीसेस या मसाल्यामध्ये व्यवस्थित मॅरिनेट होतील.
तर हे पहा, इथे आपलं व्यवस्थित जो मसाला आहे तो मिक्स करून झालेला आहे. आता साधारण एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला हे चिकन व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्याकरता मी या चिकनवरती आता झाकण ठेवून देणार आहे आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटासाठी हे चिकन जोपर्यंत मॅरिनेट होत आहे तोपर्यंत इतर साहित्य जे लागणार आहे त्याची तयारी करूयात.
तर सर्वप्रथम मी इथे आठ ते दहा काळी मिरी जी आहे ती बारीक पूड करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी बारीक पूड करत आहे. तुमच्याकडे जर काळी मिरीची बाजारातली रेडीमेड पूड अवेलेबल असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी आपली काळी मिरीची पूड बारीक अशी कुटून तयार झालेली आहे. ही पहा, एकदम बारीक अशी कुटून घेतलेली आहे. इतर साहित्य लागणार आहे ते म्हणजे इथे मी एक मीडियम साईजचा कांदा चौकोनी कापून घेतलेला आहे. त्यासोबत पातीचा कांदासुद्धा मी इथे चौरसच कापून घेतलेला आहे. सिमला मिरचीसुद्धा मी डाईजमध्येच कापून घेतलेली आहे. तुम्हाला हवी तर तुम्ही तुमच्या हिशोबात कट करू शकतात. मी इथे एक इंच इतकं आलं जे आहे ते बारीक असं चॉप करून घेतलेलं आहे आणि मी इथे साधारण एक मोठा चमचा इतकं लसूण जो आहे तो सुद्धा बारीक चॉप करून घेतलेला आहे. त्यासोबत ही आपली काळी मिरीची पूड, चार मिरच्या लांबट अशा कापून घेतलेल्या आहे, म्हणजे मधनं ह्याला स्लाइस करून घेतलं आणि इथे आहे भरपूर हिरवीगार अशी बारीक कापलेली कांद्याची पात. या सर्व साहित्यांसोबत सॉसेसमध्ये आपल्याला लागणार आहे red chilli sauce, green chilli sauce, dark soya sauce आणि हे सर्व सॉसेस जे आहेत ते मी चीन्स कंपनीचे घेतलेले आहेत. तुम्ही कुठल्याही कंपनीचे यूज करू शकता. या ठिकाणी मी एक मोठा चमचा इतका कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. ह्याचा यूज कसा करायचा हे मी तुम्हाला नंतर सांगेन. तर या ठिकाणी आपल्या चिकनला वीस मिनटं झालेली आहेत. आता आपण ही प्लेट काढून घेऊयात आणि आपले हे जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते एकदा चमच्याच्या मदतीने व्यवस्थित असं वरखाली करून घेऊयात. तर हे पहा, इथे व्यवस्थित अशा पद्धतीने वरखाली करून घेत आहे. तर या ठिकाणी आपलं चिकन जे आहे ते छान असं मॅरिनेट झालेलं आहे आणि एकीकडे मी तेल तापत ठेवलं होतं. तर यामध्ये मी डायरेक्टली हे चिकन जे आहे ते सोडून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित ह्याला लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेत आहे. या ठिकाणी मी मॅरिनेट केलेलं चिकन डायरेक्टली फ्राईंगसाठी टाकलं होतं. आता दुसऱ्या टाईपमध्ये आपण फ्राय कसं करायचं ते पाहूयात. इथे आपले हे चिकनचे पीसेस जे आहेत ते फ्राय करून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात की हे फ्राईड पीसेस कसे दिसत आहेत ते. ह्याला असं एक लेवल असं फिनिशिंग नाही आहे. तर त्याकरता आपण काय करायचं आहे की यामध्ये साधारण दोन टेबलस्पून इतकं मी कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेत आहे. तर इथे कॉर्नफ्लॉवर ॲड करून घ्यायचं आहे. खूप जास्त कॉर्नफ्लॉवर आपल्याला ॲड करायचं नाही आहे. इथे मी साधारण दोन टेबलस्पून इतकंच कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेतलं आहे आणि आपल्याला हे चिकन जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून कॉर्नफ्लॉवर संपूर्ण चिकनच्या पीसेसला व्यवस्थित लागून जातं.
तर फ्राय करायच्या दोन मिनटं अगोदर जर आपण कॉर्नफ्लॉवर असं घालून चिकनचे पीसेस छान वरखाली करून घेतले तर चिकनला फ्राय केल्यानंतर एक छान असा एक लेवल कोट येतो. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे चिकनचे पीसेस आपण फ्राय करायला घेऊयात. आता हे चिकनचे पीसेस फ्राय होतील त्यानंतर तुम्हाला पहिल्याच्या चिकनच्या पीसेसमध्ये आणि कोटिंग केलेल्या चिकनच्या पीसेसमध्ये कसं कोट येतो त्याचा डिफरन्स दिसेल. तर हे पहा, इथे आपलं चिकन जे आहे ह्याचं कोटिंग तुम्ही वरनं बघू शकतात. असं चिकन असं पसरलेलं किंवा मसाला असं सुटलेला नाही दिसत आहे. तर हे जेव्हा पूर्ण फ्राय होईल तेव्हा हे अजून छान दिसेल. तर आपण हे व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. तर इथे मी बोनवाली चिकन म्हणजेच हार्ड असलेलं चिकन घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकतात आता हे शिजलं आहे की नाही. तर तुम्ही पाहू शकता ह्याचं जे मांस आहे ते हाडापासून सेपरेट झालेलं आहे. म्हणजे आपलं हे जे चिकनचे पीसेस आहेत ते प्रॉपर शिजलेले आहे. तर हे पहा, दुसरा लेग पीससुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, इथे हाडासकटचं चिकन शिजलं आहे की नाही ते कसं ओळखायचं. तर हे पहा, हा लेग पीस जो आहे, तर हे पहा इथे तुम्ही बघताय हे जो मांस आहे ते हाडापासून वेगळं झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपले हे जे चिकनचे पीसेस आहेत ते व्यवस्थित फ्राय होऊन तयार आहेत. तर हे पहा, इथे मी हे चिकनचे पीसेस जे आहेत ते काढून घेत आहे. तर आता या ठिकाणी फर्स्ट बॅचमध्ये जे फ्राय केलं होतं, जे डायरेक्टली फ्राय केलं होतं त्याचं कोटिंग तुम्ही पाहू शकतात. आणि हे आता आपण जे फ्राय करून घेतलं आहे ह्याचं एक फिनिशिंग कोटिंग आलेलं आहे, कारण आपण फ्राय करायच्या अगोदर हे पहा दोन टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर यूज केलं होतं आणि ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर यूज न करता फ्राय केलं होतं. दोन्ही पद्धतीने फ्राय करून दाखवलं आहे. सेकंड टाईपच्या फ्राईंग प्रोसेसमध्ये चिकनच्या पीसला एक छान कोट आलेला आहे. त्यामुळे फ्राय करण्याआधी जर तुम्ही दोन टेबलस्पून इतकं कॉर्नफ्लॉवर मिक्स केलं तर चिकनला एक छान कोट येतो. अशाच पद्धतीने सर्व चिकन मी इथे फ्राय करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त असे आपले हे चिकनचे पीसेस फ्राय झालेले आहेत. तर हे पहा, जसं मी म्हटलं होतं हे जे फ्लेश आहे ते बोनपासून व्यवस्थित असं सुट्टं झालेलं आहे. म्हणजे आपले हे चिकनचे पीसेस छान फ्राय झालेले आहेत. हे पहा, इथे व्यवस्थित असं सॉफ्ट असं आपलं फ्राय झालेलं आहे. चिकन गरम असल्यामुळे आता थोडं ऑइली वाटतंय, थोड्या वेळानंतर ह्याचं ऑइल जे आहे ते ड्रेन आउट होतं. आता जर एखाद्याला चिकन चिली आवडत नसेल तर हेच चिकन फ्राय केल्यानंतर हलकासा तीन सॉसेसमध्ये सॉटे करून घ्यायचं फ्राय पॅनमध्ये आणि स्टार्टर म्हणून एन्जॉय करायचं. चला तर आता आपण सुरुवात करूयात चिकन चिलीला. तर सर्वप्रथम इथे एक कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये मी एक मोठा चमचा इतकं तेल घालून घेत आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल थोडंच घालायचं आहे कारण आपल्याला यामध्ये भाज्या सॉटे करून घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम मी यामध्ये मिरच्या घालून घेते. तर इथे स्लाइस केलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या घालून घेतलेल्या आहेत. मिरच्या तेलामध्ये छान तडकू द्यायच्या आहेत.
आता यामध्ये बारीक चॉप केलेलं आलं घालून घेत आहे. आलं घालून झाल्यानंतर एकदा आपल्याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आलं आणि मिरची जी आहे ती छान परतून घ्यायची आहे. साधारण एक मिनिटासाठी तेलामध्ये आलं छान परतून घेतलेलं आहे. यामध्ये मी चॉप केलेला लसूण ॲड करून घेत आहे. तिथे बारीक चॉप केलेला लसूण ॲड करून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चायनीज फूड म्हटलं की आलं लसूण मस्ट आहे, पण आलं लसूणचं प्रमाण प्रॉपर असलं पाहिजे. तर या ठिकाणी आलं जे आहे ते लसणापेक्षा थोडं कमी वापरलेलं आहे. आलं लसूण हे एक असं पदार्थ आहे की ह्याचा जर वापर जास्त प्रमाणात झाला तर रेसिपीची चव बिघडू शकते, त्यामुळे प्रमाणात वापरणं गरजेचं आहे. ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर इथे साधारण दोन मिनिटासाठी आलं लसूण आणि मिरची तेलामध्ये छान सॉटे करून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला एक एक करून इतर इंग्रेडिएंट्स ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता या ठिकाणी जो मी कांदा आणि पातीचा कांदा डाईस शेपमध्ये कापून घेतलेला आहे, हे डाईस यामध्ये ॲड करून घेत आहे आणि एकदा व्यवस्थित परतून घेत आहे. साधारण एक मिनिटासाठी आपल्याला तेलामध्ये सॉटे करून घ्यायचे. तर हे पहा, इथे साधारण एक दीड मिनिटासाठी तेलामध्ये छान हा कांदा जो आहे तो सॉटे करून झालेला आहे. यामध्ये आता मी सिमला मिरची, ज्याला बहुतेक जण ढोबळी मिरची असं म्हणतात, तर आपण ही सिमला मिरची यामध्ये ॲड करून ही सुद्धा तेलामध्ये सॉटे करून घ्यायची आहे. साधारण दोन मिनिटांसाठी तेलावरती छान कांदा आणि सिमला मिरची सॉटे करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण बारीक कापलेली हिरवीगार अशी कांद्याची पात थोडी ॲड करून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. आता जर तुम्हाला थोडंसं अर्ध कच्चं सिमला मिरची खायला आवडत असेल तर थो तेलामध्ये असंच तुम्हाला एक पाच मिनिटासाठी सॉटे करून घ्यायचं आहे. पण आमच्याकडे सिमला मिरची पूर्ण शिजलेली लागते, त्याकरता मी यावरती झाकण ठेवून थोडीशी वाफेवरती ही सिमला मिरची जी आहे ती शिजवून घेत आहे. तर इथे साधारण पाच मिनिटासाठी मी हे झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही पाहू शकता थोडे आपली इथे सिमला मिरची जी आहे ती सॉफ्ट होत चाललेली आहे. तर आता विदाऊट झाकणच मी ही शिमला मिरची व्यवस्थित शिजवून घेणार आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण रेस्टॉरंटमधनं चायनीज आणणं प्रेफर करतो तेव्हा रेसिपीजमधल्या सिमला मिरच्या साईडला काढून ठेवल्या जातात, कारण लहान मुलं आणि जी वयस्कर व्यक्ती असते त्यांना बऱ्याचदा त्या अर्ध्या कच्च्या असल्यामुळे खायला जमत नाही, त्याकरता ते या ठिकाणी तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. झाकण ठेवून ही सिमला मिरची व्यवस्थित शिजवून घ्यायची. तर तुम्ही इथे पाहू शकता झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेतलं होतं. झाकण काढल्यावरती दोन मिनटं शिजवून घेतली आणि इथे आपली जी सिमला मिरची ती परफेक्टली शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती इझिली ह्याचे पीसेस झालेले आहेत. तर अशा पद्धतीने झाकण ठेवून वाफेवरती सिमला मिरची तुम्ही पटकन शिजवून घेऊ शकतात आणि तुमची चिकन चिलीसुद्धा लवकर तयार होते. याने त्या सिमला मिरची शिजेपर्यंत इतर गोष्टी जास्त ओव्हरकुक्ड नाही होत, कारण आपण ह्या ताटली ठेवल्यावर सिमला मिरची जास्त हार्ड असते, त्यामुळे ती वाफेवर लवकर शिजून जाते. तर ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर या ठिकाणी आपलं सिमला मिरचीसुद्धा छान शिजलेली आहे. आता सॉसेसेस यूज करणार आहोत. तर सर्वप्रथम मी ते चिंचचा रेड चिली सॉस थोडा यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि सॉस ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हा व्यवस्थित सॉटे करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चिंचचा ग्रीन चिली सॉस ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडासा चिली सॉस ॲड करून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित हा तेलामध्ये सॉटे करून घ्यायचा आहे. दोन्ही चिली सॉस घातल्यानंतर आपल्याला इथे चिंचचा डार्क सोया सॉस थोडासा घालून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा सॉटे करून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक सॉस ॲडअप केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सॉस संपूर्ण भाजीला छान लागतो. यामध्ये मी थोडासा सोया अजून ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. साधारण एक मिनिटानंतर यामध्ये मी व्हाईट विनेगरचा वापर करते. तर इथे व्हाईट कुकिंग विनेगर घेतलेलं आहे. तर ह्याचं जे कॅप आहे कॅपमध्येच मी थोडंसं व्हाईट विनेगर घेत आहे आणि ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण एक ते दीड मिनिटासाठी हे शिजेपर्यंत आपण कॉर्नफ्लॉवर काढलं होतं, त्याचा यूज कसं करायचं तर इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार करायची आहे. स्लरी तयार करण्यासाठी मी इथे एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर काढून घेतलं होतं. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं नॉर्मल वॉटर ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी थोडंसं नॉर्मल वॉटर ॲड केलेलं आहे आणि ह्याची एक पेस्ट बनवून घेणार आहे. तर या कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टलाच स्लरी असं म्हणतात. तर ही स्लरी तयार करून घ्यायची आपल्याला. तर एकदम पातळ असं तयार करून घ्यायचं आहे आणि या स्लरीनीच आपली चिकन चिलीची ग्रेव्ही तयार होते. तर इथे थोडंसं अजून पाणी मी घालून घेत आहे, कारण मला हे थोडं जाड वाटते अजूनही. तर यामध्ये थोडंसं अजून पाणी ॲड करून एक छान पातळ अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरीसुद्धा झालेली आहे तयार.
आता ही स्लरी जी आहे ती मी साईडला ठेवून घेणार आहे आणि आपण जे सॉसेस टाकून भाजी सॉटे करून घेतली आहे ती पाहूयात. तर हे पहा, इथे साधारण एक ते दीड मिनटं झालेला आहे आणि छान अशी शिमला मिरचीचा आणि सॉसेसचा खमंग किचनभर सुटलेला आहे. तर इथे आपली शिमला मिरचीसुद्धा प्रॉपर कुक्ड आहे. तर आता या ठिकाणी जे आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार केली आहे ती पुन्हा एकदा अशी ढवळून यामध्ये ॲड करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम मी इथे या ठिकाणी लो ठेवलेली आहे. स्लरी ॲड करून झाल्यानंतर एकदा अशा पद्धतीने ढवळून घ्यायचे, जेणेकरून कॉर्नफ्लॉवरची पेस्ट खालच्या बाजूला चिपकणार नाही. स्लरी ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला कन्सिस्टन्सीमध्ये अधनं मधनं चमचा जो आहे तो भांड्यामध्ये ढवळत राहायचा आहे. स्लरीच्याच टोपामध्ये थोडंसं पाणी घेऊन मी ते मिश्रण पुन्हा यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही आता म्हणाल की इथे कलर जो आहे तो चिकन चिलीसारखा नाही आहे ग्रेव्हीला, तर अजून आपण स्लरी ॲड केलेली आहे. स्लरी आपली अजून शिजायची आहे. जसजशी ही स्लरी शिजत जाते तसतसं आपली चिकन चिलीसाठी लागणारी थिक अशी ग्रेव्ही तयार होत जाते. तर हे पहा, इथे अधनंमधनं आपल्याला अशा पद्धतीने ही स्लरी जी आहे ती छान अशी ढवळून घ्यायची आहे. तर हे पहा, आत्ताचा ह्याचा हा कलर आणि जसं ग्रेव्ही तयार होईल तसा त्याचा कलर जो आहे तो आपोआप ब्राउनिश असा तयार होईल. तर अधनंमधनं ढवळत ढवळत आपल्याला ही स्लरी एका ग्रेव्हीमध्ये कन्वर्ट होईपर्यंत लो फ्लेमवरतीच ठेवायची आहे. तर इथे साधारण दोन ते तीन मिनटं झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकतात की आता या स्लरीला उकळी यायला चालू झालेली आहे आणि जसजशी उकाळे येत आहेत तसतसं त्या बाजूचा जो कलर आहे तो सोया कलरमध्ये टर्न होत चाललेला आहे, अगदी तसा जसा आपल्याला रेस्टॉरंटमध्ये चिली मिळते. तर हे पहा, आता आपल्या जे स्लरीचा कलर आहे तो थोडा थोडा चेंज होत चाललेला आहे. तर इथे या ठिकाणी मी गॅसची फ्लेम थोडी मीडियम करत आहे. आणि हे पहा, इथे साधारण दीड दोन मिनटं झालेला आहे आणि आपले स्लरीचा कलर जो आहे तो पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी कन्वर्ट झालेला आहे, चेंज झालेला आहे. तर आपल्याला अधनंमधनं अशाच पद्धतीने या ग्रेव्हीमध्ये चमचा चालवत राहायचा आहे, जेणेकरून आपली स्लरी जी आहे ती खाली टोपाला चिपकणार नाही.
तर तुम्ही इकडे पाहू शकता पहिल्यापेक्षा बराच कलर डिफरन्स आहे. सोया कलर ह्याला येत सुटलेला आहे. सुरुवातीला मी थोडासा सोया सॉस वापरला होता. आता साधारण दहा मिनटं ही स्लरी छान शिजवलेली आहे आपण आणि यामध्ये आता मी थोडासा अजून डार्क सोया सॉस ॲड करून घेत आहे. तर इथे जवळजवळ दोन टेबलस्पून इतकं डार्क सोया सॉस मी यामध्ये ॲड करून घेत आहे आणि आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे अगदी परफेक्टली रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या चिकन चिलीचा ग्रेव्हीसारखाच कलर आपल्या ग्रेव्हीलासुद्धा आलेला आहे. आणि या ठिकाणी मी मिठाचा वापर अजिबात करत नाही आहे, कारण आपण सॉसेस यूज करतोय ज्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं आणि प्लस आपण जेव्हा चिकन फ्राय केलं आहे त्यामध्ये सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. थोडीशी कांद्याची पात यामध्ये ॲड करून घेत आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर आता इथे या ठिकाणी साधारण पाच मिनिटासाठी अधनंमधनं चमचा ढवळत ही ग्रेव्ही जी आहे ती छान शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पाच मिनटं झालेली आहे, ग्रेव्हीला सुद्धा छान उकाळा आलेला आहे. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि जे आपण चिकनचे पीसेस फ्राय करून घेतले ते यामध्ये थोडे थोडे करून घालून घ्यायचे आहेत. चिकनचे पीसेस ॲड करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये हे चिकनचे पीसेस असे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून संपूर्ण पीसेसला ग्रेव्ही छान लागते. लो फ्लेमवरती दोन मिनिटासाठी चिकन घातल्यानंतर हे शिजून घेतले. आता ह्यामध्ये काळी मिरीची जी पूड आपण तयार करून घेतली ती घालून घेऊयात. पूड ॲड केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण लो फ्लेमवरती दोन मिनिटासाठी आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती शिजत ठेवायची आहे. तर आता या ठिकाणी बारीक कापलेली जी आपली कांद्याची पात आहे ती ॲड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पात ॲड करून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती आता ऑफ करायची आहे. तर इथे गॅस बंद केलेला आहे आणि आपली चिकन चिली तयार आहे. तर या ठिकाणी तयार झालेली आहे आपली गरमागरम आणि अगदी रेस्टॉरंटमध्ये भेटते तशीच चवीला चविष्ट अशी घरच्या घरी चिकन चिली, तीही अगदी कमीत कमी स्टेप्समध्ये. ही रेसिपी जरी अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी लागली तरी ह्यामध्ये आपण अजिनोमोटोचा वापर केलेला नाही आहे, जो या रेसिपीचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. अगदी होममेड आहे आपली ही चिकन चिलीची रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा.
काय मग होती ना अगदी बनवायला सोपी आणि खूप कमी स्टेप्समध्ये ही चिकन चिली जी आहे ती तयार होते आणि ती सुद्धा चवीला अगदी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये. जॅपसनच्या या मसाल्यांमुळे बऱ्याचशा रेसिपीजना घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईलचा चव मिळते आणि बनवायला सोप्या, खायला अगदी रेस्टॉरंट स्टाईलमध्येच आपल्याला उपलब्ध होतात. आता तुम्ही म्हणाल की आमच्या इथे जर जॅपसनचा मसाला नसेल तर रेसिपी कशी करायची ती अगदी सोपं आहे. एका भांड्यामध्ये एक अंड फोडून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर, काळी मिरीची पूड, लाल तिखट, हळद, मीठ असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे बॅटरमध्ये आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. जॅपसनचा मसाला तुमच्या एरियामध्ये अवेलेबल नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने बॅटर तयार करून तुमची चिकन चिली घरच्या घरी नक्की करू शकता. या मसाल्यामुळे आपल्या चिकन चिलीला अगदी रेस्टॉरंट स्टाईलची चव येते आणि घरच्या घरी कमीत कमी स्टेप्समध्ये ही रेसिपी तयार होते. मी बोन आणि बोनलेस दोन्ही चिकन घेतलं होतं. तुम्ही हवं तर फक्त बोनलेस चिकन यूज करू शकतात किंवा विथ बोनचं पण करू शकतात, चॉईस तुमची आहे. जर अजून अशा टाईपची चिकन चिली घरच्या घरी बनवून रेस्टॉरंटची मजा घेतलेली नसेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीचा आस्वाद घेण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत bye bye.
Thanks for watching my video and do subscribe to my channel.